नमस्कार. रोज रोज दुधी भोपळ्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा पराठे देखील आपण करतो, कधी भाजी बनवतो कधी पराठे बनवतो, तेच तेच खाऊन कंटाळा येतो आणि बरेच जण असे आहे की त्यांना दुधी भोपळा हा आवडत देखील नाही. तर ही अशी एक इंटरेस्टिंग रेसिपी आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता या ठिकाणी भोपळा घेतला होता, दुधी म्हणतात बऱ्याच ठिकाणी, तर त्याची व्यवस्थित अशी सालं काढून तो बारीक असा किसून घेतला आहे आणि आता आपण हा एका बाउलमध्ये घेणार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी बनवायचे आहेत, मग याला आपण दुधी भोपळ्याची वडी देखील म्हणू शकतो. तर या ठिकाणी आपण बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये चव येण्यासाठी आपण पाऊण वाटी या ठिकाणी हे बेसन पीठ घातलेलं आहे आणि अर्धा वाटी दही घातलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून ना आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहोत. याने काय होतं, हा रवा जो आहे तो दही आणि जे दुधी भोपळ्याचं पाणी असतं ते सगळं ऑब्झर्व करतो आणि रवा देखील छान फुलतो आणि त्यानंतर आपल्याला कळतं की आपण यामध्ये किती पाणी वापरायला हवं. तर दहीच्याच वाटीमध्ये मी पाणी घातलेलं आणि त्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. ज्या पद्धतीने आपण ढोकळा बनवतो परंतु त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला या ठिकाणी बनवायचं आहे ते हे मिश्रण. तर या ठिकाणी मी मिरचीची आणि आल्याची पेस्ट टाकलेली आहे, यामध्ये लसूण वापरलेला नाही, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घातलेली आहे. तर बघू शकता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि आपलं बॅटर देखील तुम्ही बघू शकता किती घट्ट आहेत अजून. आणि एक चमचा मी आपलं जे खायचं तेल आहे ते यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं फेटून घेणार आहेत. तर एक डबा घेतला आहे, त्याला तेल लावून घेतलं. तुम्ही ताट देखील घेऊ शकता, ज्याप्रमाणे आपण ढोकळा बनवतो सेम त्याच पद्धतीने. आणि यामध्ये मी खायचा सोडा घातला आहे, याऐवजी तुम्ही इनो सॉल्ट देखील यामध्ये वापरू शकता. तर यामध्ये तेल लावलेल्या डब्यामध्ये हे सगळं मिश्रण घातलं. मिश्रण बऱ्यापैकी घट्ट आहे, जास्त पातळ आपल्याला या ठिकाणी करायचं नाही. आणि नेहमीप्रमाणे आपण ढोकळा बनवतो त्या पद्धतीने आपण एका कढईमध्ये खाली पाणी ठेवलेलं आहे बॉईल येण्यासाठी आणि वरतून झाकण ठेवलं आहे, आतमध्ये एक कढी ठेवलेली आहे अशा पद्धतीने जी तुम्ही बघू शकतात. तर यामध्ये आपला जो डब्बा आहे तो व्यवस्थित असा ठेवून द्यायचा आणि झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती साधारण 15 मिनिटं तरी आपण शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता 15 मिनिटांनंतर मस्त असा हा शिजलेला आहे. तर आपण टूथपिकची काडी किंवा आपली सुरी किंवा चाकू यामध्ये घालून चेक करू शकतो. तर बघू शकता मस्त असं झालंय, चिकटत नाही अजिबात. याचा अर्थ आपला हा मस्त असा दुधी भोपळ्याचा ढोकळा आपण साधारण असं म्हणू शकतो आणि तो या ठिकाणी रेडी आहेत. मस्त अशी टेस्ट लागते. तर आता आपण थोडासा थंड होऊ द्या आणि बाजूने आपण ह्या कडा सोडवून घेणार आहोत.
अशा पद्धतीने. आणि आपण पलटी मारून घेऊया. अशा पद्धतीने व्यवस्थित असा निघतो आणि छान असं स्पॉन्जी झालेला आहे, रव्याचा आहे त्यामुळे मस्त स्पॉन्जी झाला. आणि आपण हे छानपैकी कट करून घेणार आहोत. बघू शकता भरपूर गरम आहे, थंड झाल्यानंतर देखील तुम्ही करू शकता. छान प्रकारे कट केल्यानंतर आता आपण लास्टला देणार आहोत फोडणी. तर एका पॅन कढईमध्ये छान असं जिरा मोहरीची फोडणी दिलेली आहे, सोबतच एक चमचा सफेद तीळ कढीपत्ता घातलेला आणि छान असं परतवून घेतलं आहे. त्यानंतर आपण जे ढोकळ्याचे काप केले ते आपण यावरती लावूया आणि छान असे दोन्ही बाजूनी क्रिस्पी करून घ्यायचे. जितके छान क्रिस्पी करणार ना तितकी छान त्याची टेस्ट येते. आणि मोठ्यांनाच काय पण लहानेसुद्धा दुधी भोपळा न खाणारे आवडीने खातील. टिफिनला देखील देऊ शकता, इव्हिनिंग स्नॅक्सला देखील आपण बनवू शकतो. झटकीपट बनणारी रेसिपी आहेत आणि आवडीने खाणारी देखील आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगत जा. आणि नवीन काहीतरी असंच करण्याचा हा प्रयत्न आहे. तुम्हाला देखील आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा मस्त असा आपण नारळाची चटणी, त्याचबरोबर कुठलाही सॉस आणि सगळ्यात आवडता लहान मुलांचा आपलं टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतात आणि लहान मुलं देखील आवडीने खातील. ज्या पद्धतीने आपण हा ढोकळा टाईप बनवलं त्याच पद्धतीने हेच सगळं बॅटर जर आपण इडलीच्या पात्रामध्ये